एकदम ढाबा स्टाईल वेगळा मसाला तयार करून आपण आज बनवतोय मस्त मटार फ्लावर आणि बटाट्याची चमचमीत भाजी. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची होते. एकदम ढाबा स्टाईल ही भाजी तयार होते. नक्की बनवून बघा या पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि मौसममधल्याच भाज्या आपण वापरणार आहोत, त्यामुळे ही भाजी एकदमच भन्नाट होणार आहे. अगदी ढाब्यावर मिळते तशीच हिची चवसुद्धा येणार आहे, त्यामुळे नक्की बनवून बघा. एकदम सोपी आहे बनवण्यासाठी. ज्यांना फ्लावर आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा फ्लावर घेतलेला आहे, अर्धी वाटी ते वाटाणा आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता याला स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण भाजीसाठी एक स्पेशल मसाला बनवणार आहोत, त्यामुळे भाजीची चव ही खूपच छान येते. इथे एक चमचा मी धने घेतले, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा इथे जिरे घेतलेले आहे आणि 2-3 काळे मिरे घेतलेले आहे. याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर आपण याला छान असं मिक्सरमध्ये वाटणार आहोत. बघू शकता मस्त भाजून झालेला आहे. तोपर्यंत आपण या भाज्या ज्या आहेत मस्त कट करून घेतलेल्या आहेत ना, याला थोडंसं तेलामध्ये थोडंसं आपण फ्राय करून घेणार आहोत. जास्त पण फ्राय करायचं नाही, एकदम कमी गॅस ठेवून छान असं फ्राय होईपर्यंत असंच ठेवणार आहोत. आणि त्यानंतर आपण वाटण तयार करून घेऊयात. अगोदर हे वाटण जे मसाल्याचं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे, जेवढं होईल तेवढं. त्यानंतर यामध्ये आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये अद्रकचा तुकडा देखील घातलेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील यामध्ये कट करून घालायचा आहे आणि छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही यामध्ये. तर बघू शकता छान पेस्ट तयार झाली. त्यानंतर आपल्या भाज्यासुद्धा छान अशा फ्राय झाल्या, काढून घेऊयात आता. त्यानंतर त्याच कढाईमध्ये पुन्हा तेल टाकून घ्यायचं आणि फोडणी करायची. आता तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी मोहरीचं तेल वापरत आहे. एकदम कमी प्रमाणामध्ये तेलाचा वापर केलेला आहे, जास्त तेल देखील वापरलेलं नाही. 3 चमचे इथे छोटे तेल टाकून घेतलं. तेलामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळे भाजीची चवी खूपच छान येते. कोथिंबीर छान अशी फ्राय होते तेलामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती गरम मसाला, त्यानंतर थोडासा गरम मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला एकदम अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर एवढ्याच मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत, कारण आपण अगोदर जो मसाला तयार केलेला आहे धणे, जिरे, बडीशेप आणि काळी मिरीचं, त्यामुळे भाजी एकदम छान तयार होते. त्यानंतर मसालेसुद्धा छान फ्राय झाले. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं सगळं, कांदा, टोमॅटो आणि जो मसाला तयार केला ते आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि छान तेल सुटेपर्यंत याला परतून घेऊयात. ही भाजी जी आहे ती खूपच मस्त होते, एकदम ढाब्यावरती मिळते तशीच ही भाजीची चव येते. नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर आता इथे छान असं मसाला आपण परतून घेणार आहोत. इथे आता कमी गॅस ठेवायचा, त्यामुळे भाजीची चव खूपच मस्त येते. मसाले छान असे तेलामध्ये परतले जातात. तर बघू शकता साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता एकदम छान असा मसाला आपला इथे परतलेला आहे.
आता यामध्ये आपण ज्या फ्राय करून घेतलेल्या भाज्या आणि वाटाणा आहे तो सुद्धा टाकून घेऊयात. तर वाटाणा इथे मी अजिबात भाजलेला नाही किंवा काही केलेला नाही, जसा सोलून घेतलेला आहे शेंगातून तो लगेच टाकून घेतला. त्यानंतर बटाटा आणि फ्लावरसुद्धा टाकून घेतलेला आहे. छान असा मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर कोणी पाहुणे वगैरे आले तर अशा प्रकारची भाजी नक्की बनवा, खरंच खूपच टेस्टी बनते. किंवा काही कार्यक्रम असेल, तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची असेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. थोडंसं प्रमाण वगैरे वाढवून खूपच मस्त तयार होते. चपातीसोबत, रोटीसोबत, नानसोबत अप्रतिम लागते. भातासोबतसुद्धा खूपच मस्त लागते ही भाजी. त्यानंतर पुन्हा थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतली. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. किती भाजी बनवायची त्यानुसार पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ देखील ही भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे इथे मी 2 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे कमी गॅस ठेवून भाजी छान अशी आपण उकळून घेणार आहोत. भाज्यासुद्धा आपल्या अर्धवट शिजलेल्या आहेत, म्हणजे परतल्या आहे आपण अगोदर तेलामध्ये, त्यामुळे अर्धवट शिजायच्या बाकी आहे. त्यामुळे इथे कमी गॅस ठेवायचा आणि छान अशा शिजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं. आता थोडा वेळ झाकण ठेवायचा, एक 2-3 मिनिटांसाठी. जास्त वेळ देखील झाकण ठेवू नका, नाहीतर भाजीची तरीही निघून जाते. तर 2-3 मिनटं झाकण ठेवलं, भाजीला छान उकळी फुटलेली आहे, तरीसुद्धा साईडने आलेली आहे. आता यामध्ये मी एक छोटासा क्यूब बटरचा घालत आहे. तुम्हाला वाटल्यास बटर घाला असेल तर, नसेल तर थोडंसं तूप टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा तूपही नाही टाकलं, स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बटर टाकलं आणि छान भाजी मिक्स करून घेतली. आता इथे भाजी अजून थोडा वेळ उकळून घेणार आहोत आपण. रस्सा थोडासा पातळ आहे, घट्ट होईपर्यंत. तर बघू शकता भाजी छान तयार झालेली आहे. आता यामध्ये कसुरी मेथी चुरगळून घालायची. कसुरी मेथीमुळे भाजीची चव ही रेस्टॉरंटसारखी किंवा हॉटेलसारखी सेम येते, त्यामुळे नक्की घाला. तर इथे कसुरी मेथी चुरगळून घातली, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण आपली भाजी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर इतरांसोबत नक्की शेअर करा, एक लाईक नक्की करा आवडल्यास. आणि अशा प्रकारची फ्लावर, मटर आणि बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. बघू शकता किती मस्त झालेली आहे, गरमागरम वाफळती. यासोबत फुलके देखील छान लागतात. इथे मी फुलके बनवलेले आहे भाजीसोबत खाण्यासाठी, अप्रतिम लागलेली आहे भाजी. तर कशी वाटली हे नक्की कळवा. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊया. यासोबत जर लिंबू कांदा असेल तर एकदम वेगळी आणि मस्त ही भाजी लागते. अगदी ढाब्यावर मिळते तशीच हिची चव आलेली आहे. तर किती छान दिसत आहे, एकदम मस्त झालेली आहे. तर प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. जास्त पातळ नाही, घट्टसर थोडीशी ग्रेव्ही आहे भाजीमध्ये, खूपच मस्त लागते. रात्रीच्या जेवणामध्ये असत किंवा मग दुपारच्या जेवणामध्ये नक्कीच बनवू शकता. मस्त प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, अप्रतिम दिसत आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू.